हाय फ्रेंड्स, मी mrunalini bendre. तुमच्या सगळ्यांच्या खूप रिक्वेस्ट होत्या की पुण्याच्या जवळ आम्हाला एक दिवस जाऊन येता येईल असं सुंदर छान फार्म हाऊस किंवा रिसॉर्ट किंवा होमस्टे असं काय असेल तर आम्हाला दाखव, आम्हाला त्याच्यामध्ये खूप इंटरेस्ट आहे. आणि मग मी ठरवलं, ठीक आहे, तुमची ही इच्छा मी नाही पूर्ण करणार तर अजून कोण करणार, कारण तुम्ही माझे सगळे लाडके सबस्क्रायबर्स आहात. चला तर बघूयात. तर आज मी आलेली आहे मावळ तालुक्यात सिंहगडाच्या पायथ्याशी. सिंहगडाच्या पायथ्याशी डोणजे नावाचं गाव आहे आणि तिथे पायगुडेवाडी नावाचा एक भाग आहे. या पायगुडेवाडीमध्ये भरपूर फार्म हाऊस आहेत, पण त्यातलं निवडक फार्म हाऊस ही तुम्हाला दाखवणं माझं कर्तव्य आहे, कारण ते सुंदर पण असलं पाहिजे, त्याच्यात सगळ्या सोयी पण असल्या पाहिजेत. आता मी आली आहे रानवारा फार्म हाऊस इथे. आपण त्यांचे दर कसे आहेत, पॅकेजेस कशी आहेत, ते काय काय देतात, लिमिटेड का अनलिमिटेड, रूम्स कशा आहेत, सगळं सगळं जाणून घेऊयात. चला तर मग. व्ह्युअर्स, तुम्हाला ओळख करून देते. हे आहेत सुनील पायगुडे साहेब. नमस्ते साहेब.
नमस्कार मॅडम.
रानवारा हॉटेलचे मालक. हा जो फार्म हाऊस आहे ना, हा मला तरी खूप आवडला आहे. आम्हाला दाखवणार म्हणजे माझ्या व्ह्युअर्सना पण.
हो, चालेल चालेल चालेल, दाखवतो, चालेल.
वाह, आल्या आल्या मनाला मोहून टाकणारा ॲम्बियन्स दिसतोय. मस्त झाडी आहे, हे अशा टेबल खुर्च्या मांडलेल्या आहेत. अय्या, आणि हा झोपाळा तर काय सुंदर आहे. वाव, एकदम मजबूत आणि असा बाजेचा वाटतोय. खरंच खूप मस्त वाटतंय इथे. वा, इथे असा अजून एक झोपाळा आहे आणि ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हा जरा खाली आहे बाबा आणि हा असा फर्म आहे. <laughs> ओ, तुम्ही ड्रायव्हिंग करून आला असाल आणि तुम्हाला जरा शीण वाटत असेल तर इथे ना झाडाखाली अशी मस्त खाट पण दिलेली आहे. हा हा, इथे ऊन अजिबात येत नाहीये. चारी बाजूंनी अशी दाट वृक्षराजी आहे आणि या झाडाच्या फांद्या आहेत ना, त्या अक्षरशः अशा डोकावल्या आहेत आणि इतका थंडावा देत आहेत ना, खरंच देवा, अशा या स्वर्गामध्ये ना मी अनेक दिवस झोपून राहील. इथे हा असा छोटासा पार बांधलेला आहे, मस्त फुलझाड आहेत. अय्या, आणि ते बघा, त्यात इथे स्टेज पण आहे. म्हणजे तुमच्या फॅमिलीतनं जर का कुणाला इथे असा परफॉर्मन्स करायचा असेल, गाणं गायचं असेल, कविता म्हणायची असेल, नाच करायचा असेल, तर एक छानसं गेट टुगेदर इथे होऊ शकतं. किती सुंदर केले ना यांनी.
यांच्या पॅकेजमध्ये वन नाईट रूम स्टेसुद्धा आहे. तेव्हा यांच्या रूम कशा आहेत ते आपण बघूयात. चला तर.
ह्या आपल्याकडे 3 रूम आहेत पहिल्या मजल्यावर आणि दुसऱ्या मजल्यावर 3 रूम आहेत.
हां,
तर ह्या पाहून घ्या, तुम्हाला दाखवतो.
अच्छा, हो.
ह्या
बाथरूम तर खूपच स्वच्छ आहे, एकदम सुंदर. आणि गरम पाण्याचं कसं आहे?
ते सोलर बसवलेले आहेत मॅडम.
सोलर बसवलेत, येतं ना व्यवस्थित?
हा, सोलर 24 तास पाणी असतं, गरम पाणी.
गरम पाणी येतं.
हो बरोबर.
आणि ही रूम 3 जणांसाठी आहे ना?
हो हो, हे 3 लोकांसाठी. आणि पलीकडे पण आहेत रूम, या दाखव.
अच्छा अच्छा, पलीकडे पण आहेत का?
हो हो, या दाखव
वा, ही 4 जणांसाठी आहे. अप्रतिम, सुंदर. काय निसर्ग दिसतोय खिडक्यांमधून. वा, खूपच छान. पायगुडे साहेबांनी सांगितलं ही रूम तर अजून सुंदर आहे, हिला सगळ्या बाजूंनी व्ह्यू आहे आणि भरपूर सूर्यप्रकाश आहे. मला सूर्यप्रकाश खूप आवडतो. चला, ही बघितलीच पाहिजे रूम आपल्याला. वा, मस्त. माझ्यासाठी ना ही रूम एक नंबर आहे. काय दिसतंय, वा वा वा. काय व्ह्युअर्स, माणूस इथे कशासाठी येतो? तो शहरामध्ये महिनाभर काम करून कंटाळलेला असतो. ती दगदग, ते प्रदूषण, तेच ते घर, ते सगळं त्याला नकोसं झालेलं असतं. त्याला वाटतं की 4 क्षण आनंदात घालवावेत, पक्ष्यांचे आवाज ऐकावेत, चुलीवरचं जेवण जेवावं, मस्त ताणून द्यावी, रोमांचकारी असा वारा असावा, छान हवा असावी. आणि त्या दृष्टीने हे ना मला अगदी आयडियल वाटतं.
मॅडम. दुसऱ्या मजल्यावर पण अशा सेम रूम आहेत, 3च रूम आहेत.
हां हां,
आणि का टेरेसवर एक रूम आहे, ती तुम्हाला दाखवतो.
अरे वा, टेरेसवरती मला बघायची.
हो हो, टेरेस या.
अय्या, या रूमला प्रायव्हेट गच्ची आहे. ओ my God, झोपाळ पण आहे. ती मस्त. ओ my God, मला ती गच्चीतली रूम भारीच आवडली. गच्ची छान आहे. रूम बघूया, नाही तर म्हणाल गच्चीच दाखवते, रूम नाही दाखवत.
आता सगळ्यात महत्त्वाचा विषय ते म्हणजे यांचे दर. साहेब, तुम्ही याचे दर कसे ठेवलेत सांगता का?
हां. दर आपले दिवसभराचे पॅकेज असतं 600 रुपये. ते सकाळी चहा नाश्ता, दुपारी व्हेज नॉनव्हेज जेवण आणि संध्याकाळी जाताना चहा कॉफी, असं 600 रुपये पर हेड असतात दिवसभराचं पॅकेज.
अच्छा. अच्छा.
आणि दुसरं पॅकेज म्हणजे 12 तासाचं. ते संध्याकाळी 5 वाजता आले की चहा भजी, कांदा भजी आहे, ठीक आहे.
हां. हां. हां.
रात्रीचं व्हेज नॉनव्हेज जेवण आणि मुक्काम आणि परत दुसऱ्या दिवशी सकाळी चहा नाश्ता, असं सब इन्क्लूड 1200 रुपये पॅकेज असतं.
हां. हां. अच्छा, त्यात रूम इन्क्लूड आहे. हां. हां. आणि समजा काही लोकांना 24 तास राहायचं असतं तर त्यांच्यासाठी काही पॅकेज आहे का?
बरं. हां, त्याचंही पॅकेज ठेवलेले आहे ना.
ते कसं आहे?
ते 1600 रुपये पॅकेज असतं.
हां.
त्यामध्ये दुपारचं जेवण, रात्रीचं जेवण, 2 टाईम चहा नाश्ता, मग कांदा भजी, दुपारी सकाळी चहा नाश्ता, असं पॅकेज 1600 रुपयाचं पॅकेज असतं.
हां. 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 आता माझ्या प्रेक्षकांचे काही प्रश्न असतील तर ते मी तुम्हाला विचारते.
बरं, विचारा.
म्हणजे असं समजा की मी आज सकाळी 10 वाजता आले आणि मला उद्या सकाळी 10 वाजता जायचंय, तर यामध्ये तुम्ही मला काय काय देणार?
तर आल्यावर सगळं चहा नाश्ता असतो, दुपारचं व्हेज नॉनव्हेज जेवण सगळं अनलिमिटेड.
मग थांबा थांबा, चहा नाश्ता देणार म्हणजे ती कांदा भजी म्हणा किंवा जे मला उपमा पोहे जे लागेल ते करून देणार आणि ते पोटभर देणार, कितीही किती खाऊ शकतो.
बरोबर. बरोबर. पोटभर. कितीही, बरोबर. बरोबर.
ओके. आणि मग जेवण?
दुपारचं व्हेज नॉनव्हेज जेवण.
अच्छा, तेही अनलिमिटेड.
ते अनलिमिटेड.
दुपारी तुम्ही जेवणात काय देता?
व्हेज नॉनव्हेज जेवण असतं.
हां.
नॉनव्हेजमध्ये चिकन सुक्कं, रस्सा, चपाती, भाकरी, इंद्रायणी राईस, हे सगळं अनलिमिटेड असतं.
अरे वा. अरे वा.
आणि व्हेजमध्ये दुपारी तुम्ही काय तुमच्या आवडीच्या काय भाज्या सांगाल किंवा मासवडी रस्सा किंवा भरलेली वांगी किंवा मसाला भेंडी किंवा मटकी, अजून काय मटर पनीर वगैरे काय असले ते तुम्ही सांगा, तुमच्या चॉईसपर्यंत ते बनवलं जातं आणि त्याप्रमाणे दिलं जातं.
हां. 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 वा, हे पदार्थ ऐकूनच माझ्या तोंडाला पाणी सुटलं. यातले एक दोन तरी पदार्थ देणार ना?
हो, देणार देणार, भरपूर अनलिमिटेड असतात, काय नाही.
<laughs> अरे वा. साहेब, येताना मी खालच्या रूम बघितल्या पण त्यात भरपूर बेड टाकले होते, त्या काय आहेत?
ते डॉर्मेटरी रूम आहेत, जे ग्रुपने फॅमिली काय एकत्र राहतात ना त्यांच्यासाठी आहे.
हां. हां. हां.
ते पण दाखवतो तुम्हाला.
हां.
चला वाटलं.
रूमच्या मधून आपण बाहेर आलो आणि जिन्यानी खाली उतरलो की अशी इथे मस्त अंगणामध्ये बसायची व्यवस्था केलेली आहे आणि इथे सुद्धा ते जेवण लावून देतात बरं का. ही रूममधून बाहेर पडून खाली उतरलात की मुलांना खेळण्यासाठी मस्त इथे खेळणी लावलेली. काय आहे, यांचा परिसर आहे ना तो खूप मोठा आहे, त्यामुळे तुम्ही खेळायला आलात आणि तुम्हाला बाथरूमला जायचे तर वरती रूममध्ये पळत जायची गरज नाही. यांनी जागोजागी नाही अशी बाथरूमची सुविधा दिलेली आहे. दोन ठिकाणी तर नक्कीच आहे. तुमचे हे फार्म हाऊस आहे ना अतिशय सुंदर आहे. मी पण इथे राहायला आले असते, पण एक प्रॉब्लेम आहे हो.
काय हो?
माझ्याकडे कुत्रा आहे, मग त्याला कुठे ठेवू?
बरं, ते चालतात ना, काही आणतात ना प्राणी वगैरे चालतात आपल्याकडे आणले तरी.
अरे वा, म्हणजे मी माझा कुत्रा घेऊन इथे येऊ शकते?
हो हो. हो, चालतंय चालतं.
ओ.
हो, इथं 3 डॉर्मेटरी रूम आहेत.
हां.
त्या 10-10 बेड आहेत.
हो.
हो, या दाखवतो.
या डॉर्मिटरीचे दर काय आहेत?
जे नेहमीचे आहेत ना रेट, त्यापेक्षा 100 रुपयांनी कमी असतात.
हां, अच्छा, म्हणजे जे 1600चं आहे ते 1500नी, जे 1200चं आहे ते 1100नी.
1500 रुपये, हां, 1100 रुपये.
बाकी जेवण, चहा, नाश्ता अनलिमिटेड ते सगळं सेम,
ते सगळं बरोबर आहे, काय नाही फरक.
काही फरक नाही ना? देणार ना व्यवस्थित?
हो, द्या.
वा, डॉर्मिटरी पण एकदम मस्त आहेत. कितीही मोठा ग्रुप आला तरी काहीच टेन्शन नाही. आणि त्यांच्यासाठी ह्या अशा मस्त खुर्च्या, सोफे आणि ह्या अशा खाटा असं सगळं मांडलेलं आहे. असं मस्त बसा, आराम करा, एन्जॉय. धनटणन. सध्या आपल्या आयुष्यामध्ये अन्न, वस्त्र, निवारा आणि इंटरनेट हे अत्यंत गरजेचं आहे. यांच्याकडे वायफायची सुविधा आहे आणि वायफायचा जो कोड आहे ना तो असा लिहिलेला आहे. या रानवारा फार्म हाऊसमधली मला सगळ्यात आवडलेली जागा म्हणजे ही जुनी आठवण. काय मंडळी, सुंदरता हवी असेल ना तर थोडंसं आत यावंच लागतं. हे रानवारा आहे ना ते थोडंसं आतमध्ये आहे. तुम्ही गुगल लोकेशन लावलं ना तर सहज इथपर्यंत पोचू शकता. पण तुम्ही जर का मेन रोडपर्यंत आलात आणि या मालकांना फोन केलात तर ते तुम्हाला पिकअप करायला मेन रोडवरती येतील आणि तुम्ही सहज इथपर्यंत पोचाल. आता मी आलेली आहे गो क्रेझी रिसॉर्ट कोकणवाडी इथे आणि हे अक्षरशः सिंहगडच्या पायथ्याशी आहे आणि अगदी मेन रोडला टच असं हे रिसॉर्ट आहे. यांच्याकडे काय काय अम्युनिटीज आहेत ते आपण बघूयात. वेडिंग व्हेन्यू आहे, म्हणजे लग्नासाठी तुम्हाला कामाला येईल. AC banquet hall आहे, ॲडव्हेंचर पार्क आहे, स्विमिंग पूल आहे, प्युअर व्हेज फूड आहे. इथे नॉनव्हेज मिळत नाही, फक्त व्हेज हे रेस्टॉरंट आहे किंवा हे रिसॉर्ट आहे. आणि काय लिहिलेलं आहे, कॉर्पोरेट इव्हेंटसाठी पण हे देतात आणि स्कूल picnic साठी पण आहे. अरे वा, चला बघूयात कसं आहे ते.
Hi madam, Namaste. Welcome to Go Crazy Prathamesh Resort.
Oh, thank you, thank you. आपण इथे मॅनेजर आहात का?
Yes madam.
आपलं नाव काय?
Arvind Masal.
अच्छा, आपण आम्हाला इथल्या रूम्स दाखवणार का आणि दर वगैरे सांगाल?
हा, रूम आणि ॲक्टिव्हिटीज वगैरे सगळ्या तुम्हाला मी दाखवतो. काका,
दाखवताय?
हो, ये.
मॅडम, जरा रूम आणि ॲक्टिव्हिटी सगळ्या दाखवा आपल्या पूर्णपणे.
चलो मॅडम, या. नमस्कार, या.
हो, नमस्ते.
मॅडम, या 1 RK room आहे, हे बघून घ्या.
व्ह्युअर्स, आपण सगळीकडे रूम्स बघतो, पण ह्यांचं वैशिष्ट्य असं की ह्यांच्याकडे 1 BHK, 2 BHK अशा पद्धतीच्या रूम आहेत. आता इथेच बघा ना, हा हॉल होता आणि या इथे किती मस्त प्लॅटफॉर्म दिलाय, म्हणजे लहान बाळ असेल तर त्याच्या बाटल्या वगैरे धुवायला किती चांगली सोय केलेली आहे. महिलांसाठी पण खूप छान सोय आहे. आता आपण यांची बेडरूम बघूया. वा, किती मस्त कोझी बेडरूम आहे, सुंदर AC दिलेला आहे. बाथरूम पण अगदी स्वच्छ आहे आणि 24 तास गरम पाण्याची सुविधा आहे, कारण त्यांनी गिझर दिलेला आहे. शिवाय सामान ठेवायला किती गोंडस देखणं कपाट दिलंय बघा, मस्त. शिवाय हॉलमध्ये हा असा सोफा कम बेड आहे. इथे सुद्धा 2 जण ऍडजस्ट होऊ शकतात. म्हणजे तुम्ही जर का एक 4 जणांची फॅमिली आलात तर इथे 2 जण आणि बेडरूममध्ये 2 जण, हे अशी व्यवस्था छान होऊ शकते.
मॅडम, हे बघा, हे दोन बेडरूमचे आहे.
2 बेडरूम आहेत.
हा, दोन बेडरूम मॅडम.
हा इथे सोफा कम बेड दिलेला आहे, हॉल आहे हा. अच्छा, ही एक अशी छोटीशी एक मस्त बेडरूम दिलेली आहे, अगदी कोझी आहे, छान आहे. इथे कपाट दिलेलं आहे आणि कूलरची व्यवस्था आहे आणि इथून तुम्हाला मस्त सुंदर दृश्य दिसू शकतं. आणि या रूमला एक बाथरूम पण दिलेली आहे, बाथरूम पण स्वच्छ आहे. याच्या बाजूला दुसरी बेडरूम आहे, ती पण आपण बघूया. ही बेडरूम थोडी मोठी आहे आणि याचं बाथरूम पण मोठं आहे. आणि शिवाय या सगळ्या अम्युनिटीज दिलेल्याच आहेत. पाण्याच्या बाटल्या आहेत, कोलगेट आहे, साबण आहे, शॅम्पूची पाकिटं आहेत, सगळं काही त्यांनी दिलेलं आहे. शिवाय TV आहे. आतमध्ये एका रूमला AC आहे तर एका रूमला त्यांनी कूलर दिलेला आहे. त्यांच्या प्रिमायसेसमध्ये लग्नासाठी, साखरपुड्यासाठी, अजून काही समारंभांसाठी, बर्थडेसाठी, पार्टीजसाठी मस्तपैकी लॉन उपलब्ध आहे. चला आपण बघूयात ते कसं आहे ते. गेम्ससाठी सगळं साहित्य उपलब्ध आहे, म्हणजे बॅट बॉल आहे, रॅकेट आहे, जे काय पाहिजे ते सगळं इथे मिळणार आहे. शिवाय इंडोर गेम्ससाठी छान छान खेळ इथे अवेलेबल आहेत.
रिसॉर्टमधलं सगळ्यांचं आवडतं सेक्शन आणि ते इथे अवेलेबल आहे, ते म्हणजे स्विमिंग पूल. हे बघा माझ्यासमोर काय अप्रतिम स्विमिंग पूल आहे. एक मोठ्या माणसांसाठी आहे आणि एक छोट्या लोकांसाठी आहे. आणि त्या तिथे रेन डान्ससाठी आर्टिफिशियल धबधबा पण बनवलेला आहे. अजून काय पाहिजे, नुसता धिंगाणा. 12 वर्षावरच्या मुलांसाठी आणि मोठ्या माणसांसाठी फक्त, नीट लक्षात ठेवा, फक्त त्यांच्यासाठी हाय रोप ॲक्टिव्हिटी आहे. आणि त्यांनी इथे सूचना दिलेली आहे की इन्स्ट्रक्टरशिवाय कुठलेही अटेम्प्ट करायचे नाही आहेत. पण हे खूपच धाडसी वाटतंय हा. चला बघूया. इथे इन्स्ट्रक्टरशिवाय काय यायचं नाही ते मला चांगलंच कळलं. म्हणजे बघा, आधी पहिल्यांदा तुम्ही या फळ्यांना पास करायचं, मग त्या ठोकळ्यांना पास करायचं, मग तिथे अजून अशी चिंचोळी अशी लाकडाची फळी आहे तिला पास करायचं, असं करत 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 फार टायरपर्यंत. सो म्हणजे क्रेझी जॉब आहे. हां, इथे आल्यावरती तुमची चांगली कसरत होणार आहे हे नक्की. हे इथले इन्स्ट्रक्टर आहेत ठाकूर सिंग, यांच्याकडनं आपण सगळं जाणून घेऊयात. नमस्ते.
नमस्ते.
आप सिक्योरिटी मतलब सब करते हो, मतलब क्या करते हो आप?
मैं एडवेंचर इंस्ट्रक्टर हूँ। यहाँ पर सेफ्टी का बराबर ध्यान रखा जाता है। एडवेंचर एक्टिविटी के लिए हार्नेस और हेलमेट लगता है। यहाँ पर स्कूल के बच्चे भी आते हैं, हम यहाँ पर उनका बराबर ध्यान रखते हैं।
अच्छा, आपको हार्नेस और हेल्मेट दोनों चाहिए?
यस। हाँ।
अच्छा, या ॲक्टिव्हिटीसाठी तुम्हाला हार्नेस आणि हेल्मेट ही दोन्ही आयुधं दिली जातात आणि ती तुम्हाला काउंटरवरती मिळतात. ती घेतल्याशिवाय तुम्हाला इथे अजिबात प्रवेश मिळत नाही. हा यांचा प्रशस्त डायनिंग हॉल आहे. इथे तुम्हाला लंच, डिनर, ब्रेकफास्ट जे काही हवं असेल ते इथे मिळेल. आणि तुम्हाला इथे यायचं नसेल तर तुम्हाला रूम सर्व्हिस पण मिळेल. तुम्ही तुमच्या रूममध्ये बसून या सगळ्याचा आस्वाद घेऊ शकता. पण हो, हे रिसॉर्ट प्युअर व्हेज आहे हे लक्षात ठेवा. आता सगळ्यात महत्त्वाचं, इथले दर कसे आहेत? तर इथले दर जे आहेत ना ते पर हेड पर पर्सन आहे. आणि पर हेड पर पर्सन जर का तुम्ही शनिवार रविवारमध्ये आलात, म्हणजे शुक्रवार, शनिवार आणि रविवार या दिवसांमध्ये जर का तुम्ही आलात तर 3500 रुपये एका व्यक्तीसाठी. म्हणजे जर का तुम्ही दोन व्यक्ती असाल तर तुम्हाला 7000 रुपये. हे फक्त शुक्रवार, शनिवार, रविवारचे रेट आहेत. हो, पण काळजी करू नका, माझ्या व्ह्युअर्ससाठी त्यांनी स्पेशल ऑफर दिलेली आहे. ती अशी आहे की जर का तुम्ही सोमवार ते गुरुवारमध्ये आलात तर ते फक्त तुमच्याकडून 2500 रुपये पर पर्सन घेतील.
आणि जर का तुम्ही कपल नसाल आणि तुम्ही जर का एक 3-4 माणसं आलेले असाल तर चक्क 2000 रुपये पर पर्सन, म्हणजे तुम्ही 3 माणसं आलात तर तुम्हाला 2000 रुपये पर पर्सननी ही रूम मिळून जाईल. तुम्ही जर का सोमवार ते गुरुवारमध्ये आलात तर तुम्हाला 2000 रुपये पर पर्सन असा रेट पडेल. पण जर का फक्त दोघांसाठीच रूम हवी असेल तर मात्र तुम्हाला 2500 रुपये पर पर्सन पडतील. ही सोमवार ते गुरुवारची जी 2000 रुपयांची ऑफर आहे ती फक्त आपल्या व्ह्युअरसाठी आहे. म्हणजे तुम्ही फोनवरती सांगितलं की मी मृणालिनी बेंद्रेंचा व्हिडिओ बघितलेला आहे आणि आता मला ही ऑफर पाहिजे आहे, तर तुम्हाला नक्की 100% ही ऑफर मिळणार. तर तुम्ही शुक्रवार, शनिवार आणि रविवारमध्ये आलात तर मात्र 3500 रुपये पर पर्सन असा हा त्यांचा फिक्स दर आहे. याच्यामध्ये काहीही कमी होणार नाही. आता या पॅकेजमध्ये तुम्हाला काय काय मिळेल? एकदा तुम्ही इथे 12 वाजता आलात की तुम्हाला अनलिमिटेड व्हेज जेवण मिळेल. मग त्यानंतर तुम्ही विश्रांती घ्यायची की संध्याकाळी तुम्हाला हाय टी मिळेल, म्हणजे चहा, कांदा भजी वगैरे असं, आणि तेही अनलिमिटेड. मग रात्रीचं जेवण मिळेल, तेही व्हेज आणि अनलिमिटेड. मग दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला ब्रेकफास्ट मिळेल, तोही अनलिमिटेड. आणि त्याच्याशिवाय स्विमिंग पूल आहे, मगाशी मी तुम्हाला ज्या ॲडव्हेंचरस ॲक्टिव्हिटी दाखवल्या त्या आहेत, गार्डन आहे, या सगळ्याचा आनंद तुम्ही घेऊ शकता. यांचं चेक इन टाईम आहे 12 वाजता आणि चेकआउट टाईम आहे 10 वाजता. आणि हे मात्र खूप स्ट्रिक्ट आहे हं, कारण पुढचे लोक येऊन बसलेलेच असतात, त्यांना रूमचा ताबा कधी घेतोय असं झालेलं असतं. Office picnic, family picnic, school picnic या सगळ्यासाठी ही एक उत्तम जागा आहे, हे मात्र निश्चित. असे छान छान व्हिडिओ बघण्यासाठी पुढच्या वेळेला नक्की भेटू. बाय.